मंत्रिमंडळ खातेवाटप झालेलं आहे. ठीक आहे, चला अधिवेशन संपलेलं आहे आणि त्यानंतर सरकारने आता त्यांचं खातेवाटप जाहीर केलेलं आहे. आता कोणत्या मंत्र्याला कोणतं खातं ठेवलेलं आहे, कोणत्या पक्षाकडे सर्वात महत्त्वाचे खाते गेलेलं आहे बघूया. या ठिकाणी शिंदे गट, शरद पवार गट आणि अर्थात बीजेपी यामध्ये सर्वात महत्त्वाचे खाते कोणत्या पक्षाने घेतलेले आहे, त्यात सर्वात महत्त्वाचे खाते कुठल्या नेत्याकडे गेलेले आहे, यावरचं मंत्रिमंडळ होतं त्यात कोणाचे खाते कायम ठेवलेले आहेत, नवीन मंत्रिमंडळामध्ये कोणकोणते आहेत, कोणाला त्या ठिकाणी नवीन मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलेलं आहे ते पण या व्हिडिओमध्ये बघूया. पण तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर पटकन चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. ठीक आहे, चला बघूया. आणि तुमचा जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये कोण मंत्रिमंडळ मध्ये स्थान मिळवलंय आणि कोण मंत्री झालंय, कुठल्या खात्याचा मंत्री झालाय त्याचे सुद्धा तुम्ही नक्की कमेंटच्या माध्यमातून उत्तर द्या. चला तर बघूया. इथे तुम्ही पाहिलं असेल स्क्रीनवरती तुम्हाला संपूर्ण मंत्रिमंडळ आहे. या मंत्रिमंडळाचे काही आपण चेहरे दिलेले आहेत. त्या चेहऱ्यामध्ये साधारणतः पाहिलं असेल तुम्ही तर गृह खात्यासाठी एकनाथ शिंदे अडून बसले होते आणि शेवटी गृह खातं स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःकडेच ठेवलंय. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नगरविकास खात्याचे मंत्री झाले आणि त्याच्यासोबत अजितदादा पवार अर्थात पवार गटाचे राष्ट्रवादी यांनी जे काय अर्थ खातं त्यांना पाहिजे होतं अपेक्षित तेच अर्थ खातं त्यांनी त्यांच्याकडे पुन्हा ठेवलेलं आहे. हे खातं वाटप संपूर्ण या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. चला वन बाय वन संपूर्ण कॅबिनेट मंत्री, राज्यमंत्री कोणते ते पण तुम्हाला पाहायला मिळेल. ठीक आहे, हा संपूर्ण खाते वाटप इथं आहे या व्हिडिओमध्ये. ठीक, पहिलं आपण पाहूया त्या ठिकाणी फडणवीस मंत्रिमंडळामध्ये खातेवाटपमध्ये संपूर्ण राज्याचं मंत्रिमंडळ, या मंत्रिमंडळामध्ये कोणाला संधी मिळाली ते तुम्हाला माहिती, परंतु खातेवाटपात जर पाहिलं असेल कोणाकडे कोणतं खातं गेलंय तर नवीन जयकुमार गोरे आहे त्यांना ग्रामीण विकास आणि पंचायती राज हे खातं देण्यात आलं आहे. त्याच्यासोबत नरहरी झिरवळ यांना सुद्धा आता पहिले उपसभापती होते, अन्न औषध प्रशासन हे खातं यांच्याकडे आलेलं आहे. त्याच्यासोबत चला हाय हाय चला कार्तिक म्हणता हाय, चला स्वराज. संजय सावकारे जे आहेत त्यांना वस्त्रोद्योग खातं दिलेलं आहे. संजय शिरसाट यांना सामाजिक न्याय हे खातं दिलेलं आहे. ठीक आहे, मागच्या वेळेस शिंदे गटामध्ये होते, कुठलंच मंत्रिपद नव्हतं मिळालं, पण यावेळेस त्यांना या मंत्रिमंडळामध्ये संधी दिलेली आहे. संजय शिरसाट सामाजिक न्याय खातं त्यांच्याकडे दिलेलं आहे, महत्वाचं खातं आहे, अत्यंत महत्वाचं खातं आहे सामाजिक न्याय. त्यानंतर दत्तात्रय भरणे यांच्याकडे क्रीडा आणि अल्पसंख्याक या खात्याचं स्थान देण्यात आलं आहे. त्याच्यासोबत माणिकराव कोकाटे आहेत, यांना प्रथमच पहिल्यांदाच आणि अतिशय महत्वाचं महाराष्ट्र राज्यातलं खातं जे आहे ते म्हणजे कृषी खातं यावेळेस माणिकराव कोकाटे यांच्याकडे या कृषी खात्याचा कारभार देण्यात आलेला आहे.
चला, मंत्रिमंडळ विस्तार झालाय. लाडक्या बहिणीसाठी सुद्धा पैसे तुमच्या खात्यात सोमवारी जमा होतील. दादा नो, काळजी करू नका. इंदू, तुमच्या खात्यात सोमवारी पैसे जमा होतील. आता बघा, ज्या मंत्रिमंडळा थ्रू, ज्या खात्यातून तुमच्या खात्यात पैसे जमा होतात ते खातं म्हणजे महिला व बालकल्याण, ज्यांनी मागच्या वेळेस सुद्धा चांगल्या प्रकारे राबवलं आणि ज्यांना पुन्हा हेच खातं दिलं ते म्हणजे आदितीताई तटकरे यांना अगोदर सुद्धा याच खात्याच्या त्या मंत्री होत्या आणि आता सुद्धा यांना हेच खातं दिलं. याचं कारण यांनी एवढा चांगल्या प्रकारे महिला बालकल्याण जे खातं आहे ते सांभाळलं, त्याचा त्या ठिकाणी त्यांनी अंमलबजावणी पण चांगल्या प्रकारे केली, म्हणून त्यांना पुन्हा याच खात्याचं मंत्री म्हणून स्थान दिलं आहे. ते खातं म्हणजे महिला व बालकल्याण खातं आणि लाडकी बहीण योजने याच खात्या थ्रू चालू जाते. मंत्री आदितीताई तटकरे यांनी चांगल्या प्रकारे हे खातं राबवले, चांगल्या प्रकारे लाडक्या बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत त्यांना त्यांच्या खात्यात जमा करायला लावले, त्यामुळे हे खातं यांना पुन्हा जशाला तसं परत मिळालं आहे. त्यानंतर शिवेंद्रराजे भोसले यांना पहिल्यांदा अत्यंत महत्त्वाचं खातं यांच्याकडे दिलं जात आहे, ते म्हणजे सार्वजनिक बांधकाम. सार्वजनिक उपक्रम वगळून सार्वजनिक बांधकाम अर्थात ज्याला आपण PWD खातं म्हणतो, आणि हे खातं म्हणजे त्या ठिकाणी पैशाचा पाऊस म्हणता येणार नाही, अत्यंत महत्त्वाचं सार्वजनिक बांधकाम ज्याला PWD खातं म्हणतात, खूप महत्त्वाचं आहे, जे शिवेंद्रराजे भोसले यांच्याकडे हे खातं देण्यात आलं आहे. त्याच्यानंतर पुढचं जर पाहिलं असेल तर प्रताप सरनाईक यांना परिवहन खातं दिलेलं आहे. कुणाला दिलेलं आहे? प्रताप सरनाईक यांच्याकडे परिवहन खातं दिलेलं आहे. त्याच्यासोबत बघा भरत सेठ हे जॅकेट शिवून बसले होते, मागच्या 2.5 वर्षापासून हे जॅकेट शिवून बसले होते, यांना जॅकेट घालायला संधीच नव्हती दिली, पण यावेळेस भरत सेठनी जॅकेट घातलेलं आहे आणि त्यांना खातं दिले रोजगार हमी, फलोत्पादन आणि खारफुटी विकास महत्वाचं आहे. रोजगार हमी महत्वाचं आहे, फलोत्पादन महत्वाचं आहे, खारफुटी विकास सुद्धा महत्वाचं. भरत सेठनी जॅकेट घातले आणि आता 3 खात्याचे त्यांच्याकडे मंत्रिपद दिलेलं आहे. त्याच्यासोबत आहे मकरंद पाटील यांना सुद्धा एक खातं दिलं, मदत आणि पुनर्वसन हे जे खातं आहे हे मकरंद पाटलाकडे आलेलं आहे, हे सुद्धा खातं महत्वाचं आहे. त्यानंतर पुढचं जर पाहिलं असेल तर बघा अतुल सावे हे ऑलरेडी मंत्री होते, पुन्हा याला मंत्री संधी दिलेली अतुल सावे यांना. छत्रपती संभाजीनगर पूर्वमधून ते विधानसभा निवडून आले, या अगोदर सुद्धा मंत्री होते, या अगोदर सुद्धा आमदार होते. आणि OBC कल्याण आणि दूध उत्पादन हे महत्वाचे खाते यावेळेस अतुल सावे यांच्याकडे देण्यात आलेले आहेत. खाते पालट यांची यावेळेस अतुल सावेची केलेले आहेत. चला, कुंदा भोसले अंगणवाडी सेविकाचा सुद्धा विचार होईल, तुमची काळजी करू नका. मंत्रिमंडळ विस्तार झालाय, सोमवारी पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होतील. अंगणवाडी सेविकाचा सुद्धा विचार त्या ठिकाणी केला जाईल. अशोक उईके आहेत, यांना त्यांच्याच मनासारखे खातं जे मिळाले ते म्हणजे आदिवासी विकास.
हे अशोक उईके यांच्याकडे खातं आलेलं आहे. त्यासोबत आशिष शेलार यांची खातेपालट मागच्या वेळेस जे होते केलेली यावेळेस, तर माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्य यावेळेस आशिष शेलारकडे हे महत्त्वाचं खातं देण्यात आलं आहे. त्याच्यासोबत पाहिले शंभूराजे देसाई यांच्याकडे पर्यटन खातं दिलेलं आहे, खनिज कर्म खातं दिले आणि त्या ठिकाणी माजी सैनिक कल्याण हे जे आहेत महत्त्वाचे खाते हे शंभूराज देसाई यांच्याकडे देण्यात आलेले आहेत. त्यानंतर जर पाहिलं असेल तुम्ही गुलाबराव पाटील, गुलाबराव पाटलाकडे पाणी पुरवठा आणि स्वच्छता हे खातं गुलाबराव पाटलाकडे देण्यात आलं आहे. त्याच्यासोबत संजय राठोड शेवटच्या क्षणापर्यंत मंत्री होतील न होतील चालू होतं आणि शेवटी मंत्री झालेले आहेत आणि खाते वाटप सुद्धा आता झालेलं आहे. संजय राठोड मृदा व जलसंधारण खातं यांच्याकडे दिलेलं आहे. त्याच्यासोबत महत्त्वाचं खातं यावेळेस मागच्या वेळेस दीपक केसरकर यांच्याकडे जे खातं होतं ते खातं आता दादा भुसे यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. संदीप दादा पाखरे अजिबात नाही, काळ्या दगडावरची रेघ नाही. पण आता मंत्रिमंडळ देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री यांनी जाहीर केलं की अधिवेशन संपलं की आम्ही लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा करू. अधिवेशन संपलं आज, उद्या सुट्टी आहे रविवारी, मंत्रिमंडळ सुद्धा विस्तार झालाय, पैसे समोर येतील, नाही हरकत नाही, जे आहे ते चालूच आहे. ठीक आहे. हा, दादा भुसे यांना अत्यंत महत्त्वाचं खातं दिले ते म्हणजे शालेय शिक्षण विभाग दादा भुसे यांच्याकडे गेला आहे. दादा भुसे यांनी चांगलं काम केलं होतं, त्यामुळे शालेय शिक्षण विभाग यांच्याकडे दिला आहे. हे अगोदर खातं जे होतं शालेय शिक्षण विभाग हे दीपक केसरकर यांच्याकडे खातं होतं, आता ते खातं दादा भुसे यांच्याकडे गेलेलं आहे. आणि सर्व ज्या शिक्षक भरती संदर्भामध्ये उपोषण चालू आहे आता हे सर्व दादा भुसे यांच्या निर्णयाकडे सोमवारपासून वाट बाहेर राहतील. त्यामुळे दादा भुसे यांनी चांगलं काम केलं, शिक्षण खात्यामध्ये सुद्धा एक चांगल्या प्रकारे त्यांनी काम करावं, रिक्त शिक्षकाच्या भरती त्यांनी कराव्यात, रखडलेली जी प्रोसेस आहे पवित्र पोर्टल मार्फत ते पूर्ण करावेत, चांगले काम करतील. त्यानंतर धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण हे खातं आलेलं आहे. बीडमधलं जे आता संतोष देशमुख यांचं प्रकरण आहे त्या प्रकरणामध्ये खातेवाटपामध्ये धनंजय मुंडेला डच्चू मिळतो का काय असे त्या ठिकाणी चालू होतं, परंतु शेवटी धनंजय मुंडेला सुद्धा अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण या खात्याचे मंत्री दिलेला आहे. त्याच्यासोबत पुढचे जर मंत्री पाहिले असेल तुम्ही तर मंगल प्रभात लोढा यांना कौशल्य विकास आणि रोजगार मंत्री म्हणून खातं दिलेलं आहे. त्यासोबत मागच्या वेळेस सुद्धा उदय सामंत यांच्याकडे उद्योग होतं, परंतु त्यांना अजून एक खातं दिले उद्योगासोबतच उद्योग आणि मराठी भाषा हे उदय सामंत यांच्याकडे खातं दिलेलं आहे. त्याच्यासोबत जयकुमार रावल आहेत, यांना मार्केटिंग आणि प्रोटोकॉल हे महत्त्वाचे दोन खाते आलेले आहेत. पंकजा मुंडे म्हणजे परळीमध्ये दोन मंत्री आहेत सध्याला, धनंजय मुंडे आणि त्यासोबत पंकजाताई मुंडे या परळीच्या आहेत. आणि त्यासोबत पर्यावरण खातं यांच्याकडे दिले आणि पशुसंवर्धन. या अगोदर मंत्रिमंडळात स्थान होतं, पण त्याच्या अगोदर महिला बालविकास खातं पंकजाताई यांच्याकडेच होतं. यावेळेस त्यांना पर्यावरण आणि पशुसंवर्धन महत्त्वाचं खातं दिलेलं आहे.
त्यानंतर आहेत आकाश फुंडकर, यांच्याकडे श्रम विभाग हे खातं देण्यात आलेलं आहे. त्याच्यासोबत नितेश राणे पहिल्यांदाच आलेला आहे आणि यांच्याकडे कोकणामध्ये विकास करण्यासंदर्भामध्ये चांगलं खातं दिलेलं आहे. कोकणातले आहेत, कोकणाच्या विकासासाठी त्यांच्याकडे अत्यंत महत्त्वाचं आणि त्याला पाहिजे होतं त्या प्रकारे यावेळेस नितेश राणे यांना खातं मिळालं, ते म्हणजे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे हे महत्त्वाचं खातं नितेश राणे यांना आले आणि पहिल्यांदाच मंत्रिमंडळामध्ये त्यांना संधी दिलेली आहे. ऊर्जा मंत्री सांगतोय, ऊर्जा मंत्री बी सांगतोय, काळजी करू नका. चला, चव्हाण, सविता, नांदा, नानू आहे, सांगतो सगळ्यांना. बाबासाहेब पाटील यांना सहकार खातं दिलेलं आहे. म्हणजे एकंदरीत राष्ट्रवादीवाल्यांकडे सुद्धा चांगले खाते आलेले आहेत. प्रकाश आंबेडकर आणि बीजेपी वाल्यांचा विषयच नाही. प्रकाश आंबेडकर यांना सामाजिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण हे खातं दिलेलं आहे, प्रकाश आंबेडकर. त्याच्यानंतर पाहिलं असेल तुम्ही चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडे कधी काळी महसूल खातं होतं, ते महसूल खातं त्यांच्याकडून गेलेलं आहे. आता उच्च आणि तंत्रशिक्षण, संसदीय कामकाज हे चंद्रकांत दादा पाटलांकडे खातं आलेलं आहे. त्याच्यासोबत गिरीश महाजन यांना पुन्हा संधी देऊन जलसंपदा खातं त्यांचं कायम ठेवून विदर्भ, तापी, कोकण विकास महामंडळ आणि आपत्ती व्यवस्थापन हे खातं गिरीश महाजन यांच्याकडे दिलेलं आहे. त्याच्यासोबत गणेश नाईक आहेत, या गणेश नाईक यांच्याकडे वन खातं दिलेलं आहे. कोणतं खातं आहे? गणेश नाईक यांच्याकडे वन खातं त्यांच्याकडे दिलेलं आहे. त्याच्यासोबत जर पाहिलं असेल, आत्ताच आपण पाहिले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जे कुठलं खातं कुठल्याच मंत्र्याला दिलं जात नाही किंवा देणार नाहीत, जे दिलं नाहीये असे सगळे खाते मुख्यमंत्र्याकडे असतात. तर मुख्यमंत्री पहिलं खातं ज्या खात्यासाठी एकनाथ शिंदे आग्रही होते ते गृह खातं स्वतःकडे ठेवलंय देवेंद्र फडणवीस यांनी. त्यासोबत ऊर्जा, न्याय, बघा आता ऊर्जा खात्याची कमेंट आली होती, ऊर्जा खातं हे स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःकडे ठेवून घेतलंय. न्याय व विधी खातं स्वतःकडे ठेवलंय. सामान्य प्रशासन हे त्यांच्याकडेच असतं, सामान्य प्रशासन त्यांच्याकडेच असतं. माहिती आणि जनसंपर्क, तसंच खाते वाटप न झालेले जेवढे काही खाते असतील हे सर्व देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच आहेत, अर्थात मुख्यमंत्र्यांकडे असतात त्यांच्याकडे. त्यानंतर एकनाथ शिंदे माजी मुख्यमंत्री आणि सध्या उपमुख्यमंत्री, नगरविकास महत्त्वाचं खातं, गृहनिर्माण, सामाजिक उपक्रम हे सुद्धा खातं त्यांच्याकडे आहे. अजितदादा पवार यांना त्यांचं जे पाहिजे होतं खातं ते मिळालं, ते म्हणजे अर्थ खातं. अर्थ याचा अर्थ, अर्थ राम आहे जगण्यामध्ये राम. अर्थ याचा अर्थ काय होतं मराठी व्याकरणात? राम आहे जगण्यामध्ये. तसं अर्थ खातं यांच्याकडे पैशाचं खातं जे अजित पवारांना पहिल्यापासून पाहिजे होतं ते मिळालेलं आहे. त्यानंतर पुन्हा महत्त्वाचं दुसरं खातं राज्य उत्पादन शुल्क अजितदादा पवार यांनी आपल्याकडे घेतले, म्हणजे दोन खाते अत्यंत महत्त्वाचे अजितदादा पवार यांच्याकडे आहे. त्याच्यानंतर पुढचे जर खाते जर पाहिले असेल तुम्ही, तर त्यामध्ये चंद्रशेखर बावनकुळेंनी महत्त्वाचं खातं दिले. मागच्या वेळेस राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे महसूल खातं होतं आणि त्यांच्या महसूल खात्यामध्ये तलाठी भरती जी काय TCSने घेतली त्यावर घोटाळे, अनेक घोटाळे मुलांचं आंदोलन हे काय चालू होतं. म्हणून यावेळेस राधाकृष्ण विखे पाटलांचं खातं वगळून ते चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे दिले आणि महसूल खात्याचं अत्यंत महत्त्वाचं खातं ज्याची जबाबदारी यावेळेस चंद्रशेखर बावनकुळेकडे गेले आणि नक्कीच पुन्हा एकदा 1.5 लाख भरतीमध्ये तलाठी भरती असेल आणि ज्या भरतीमध्ये पारदर्शक पार पाडण्याचं काम यावेळी चंद्रशेखर बावनकुळे करतील अशी आशा आपण ठेवूया. आणि जे खातं अगोदर राधाकृष्ण विखे पाटलाकडे होतं ते आता यांच्याकडे वर्ग करण्यात आलेलं आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे जलसंपदा आणि जलसंपदामध्ये गोदावरी कृष्णा खोरे विकास महामंडळ हे दोन त्यांच्याकडे दिलेले आहेत. बाकीचे गिरीश महाजन यांच्याकडे राहिलेले सर्व जे काही खाते आहेत ते सुद्धा वाटप करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर हसन मुश्रीफ यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण हे अत्यंत महत्त्वाचं खातं हसन मुश्रीफ यांच्याकडे दिलेलं आहे. त्याच्यासोबत जर पाहिलं असेल तुम्ही मेघना बोर्डीकर आहेत, पंकज भोर आहेत, आशिष जयस्वाल आहेत, माधुरी मिसाळ आहेत, इंद्रनील नाईक पहिल्यांदाच, त्यानंतर योगेश कदम सुद्धा पहिल्यांदाच, भरत गोगावले आहेत रोजगार हमी, प्रताप सरनाईक आहेत परिवहन महामंडळ, संजय शिरसाट सामाजिक न्याय, शंभूराज देसाई पर्यटन मंत्री आहेत. त्याच्यानंतर माणिकराव कोकाटे पहिल्यांदाच आणि त्यांना अत्यंत महत्त्वाचं खातं जे म्हणजे कृषी खातं दिलेलं आहे. नरहरी झिरवाळ आहेत अन्न औषध प्रशासन त्यांच्याकडे दिलेलं आहे. मकरंद जाधव पाटील आहेत मदत आणि पुनर्वसन खातं यांच्याकडे दिलेलं आहे. बाबासाहेब पाटील आहेत सहकार खातं त्यांच्याकडे दिलेलं आहे. गुलाबराव पाटील पाणी पुरवठा, दादाजी भुसे आपण पाहिले महत्त्वाचं खातं शालेय शिक्षण विभाग हे दादाजी भुसे यांच्याकडे खातं देण्यात आलेलं आहे. त्याच्यासोबत संजय राठोड यांच्याकडे मृदा व जलसंधारण, उदय सामंत यांच्याकडे उद्योग खातं दिलेलं आहे. खूप महत्त्वाचं खातं आहे पण.
त्यासोबत जर इथं पाहिलं असेल तर बघा, 1 नंबरपासून संपूर्ण डिटेल इथं कोणत्या पक्षाकडे कोणतं खातं गेलेलं आहे. तर देवेंद्र फडणवीस गृह आणि ऊर्जा आपण आत्ताच पाहिलेलं आहे, कायदा आणि सुव्यवस्था यांच्याकडेच आहे. एकनाथ शिंदे नगरविकास गृहनिर्माण खातं आहे. अजित पवार यांच्याकडे अर्थ आणि राज्य उत्पादन दिलंय. चंद्रशेखर बावनकुळे महसूल खातं आहे. राधाकृष्ण विखे पाटील जलसंपदा गोदावरी आणि कृष्णा खोरे. हसन मुश्रीफ यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण दिलंय. चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे उच्च व तंत्र शिक्षण आणि संसदीय कार्यमंत्री हे महत्त्वाचे खाते चंद्रकांत पाटील यांच्याकडे देण्यात आलेले आहे. त्याच्यासोबत जर पाहिलं असेल गिरीश महाजन यांच्याकडे सुद्धा जलसंपदा, पण कोणतं जलसंपदा? विदर्भ, तापी आणि कोकण. आणि त्यासोबत राधाकृष्ण विखे पाटील यांना सुद्धा जलसंपदा आहे, पण गोदावरी आणि कृष्णा खोरे हे दोन महत्त्वाचे खाते यांच्याकडे आहेत. गुलाबराव पाटील यांच्याकडे पाणी पुरवठा आणि स्वच्छता खाते आहे. गणेश नाईक यांच्याकडे वनमंत्री हे खातं दिलेलं आहे. त्याच्यासोबत दादा भुसे यांना शालेय शिक्षण दिलंय. संजय राठोड जलसंधारण आहे. धनंजय मुंडे अन्न व नागरी पुरवठा आहे. मंगलप्रभात लोढा कौशल्य विकास आहे. उदय सामंत उद्योग आणि मराठी भाषा आहे. संजय कुमार रावल मार्केटिंग आणि प्रोटोकॉल आहे. त्यासोबत पंकजा मुंडे यांना पर्यावरण, हवामान बदल आणि पशुपालन खातं दिलंय. अतुल सावे यांना ओबीसी, डेअरी विकास आणि अक्षय ऊर्जा हे महत्त्वाचे खाते दिले. त्यासोबत अशोक उईके यांना आदिवासी विकास मंत्रालय, शंभूराज देसाई यांना पर्यटन, खाण आणि स्वतंत्र सैनिक कल्याण मंत्रालय खाते दिलेलं आहे. त्याच्यासोबत 31 नंबरचे भरत गोगावले यांनी कोट घातला शेवटी रोजगार हमी आणि फलोत्पादन हे महत्त्वाचे खाते भरत गोगावले यांना दिलेत. मकरंद पाटील यांना मदत आणि पुनर्वसन खातं दिले. निलेश राणे यांना मत्स्य आणि बंदरे दिलेलं आहे कोकणातलं. आकाश फुंडकर यांना कामगार दिले. बाबासाहेब पाटील यांना सहकार दिले. प्रकाश आंबेडकर यांना सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण हे खातं दिलेलं आहे. हा, हे सर्व त्या ठिकाणी कॅबिनेट मंत्री आहेत. ज्या ज्या कॅबिनेट मंत्री, हे सर्व कॅबिनेट मंत्री या कॅबिनेट मंत्र्याला एवढे खाते दिलेले आहेत. व्हिडिओ आवडलात नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. खूप महत्त्वाचे खाते सगळे तुम्हाला या ठिकाणी आपण दिलेले आहे, संपूर्ण बघून घ्या.
चला, हे खाते वाटप महत्त्वाचं होतं. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका. ठीक आहे, चला थांबतो.